स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
सरकारच्या चुकीच्या नियोजनामुळे सिंधुदुर्ग मालवण येथील समुद्र किनाऱ्याजवळील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली कोसळला. चुकीच्या पद्धतीनं महायुती सरकारनं त्याचं बांधकाम केल्यामुळं सदर पुतळा कोसळला आणि समस्त महाराष्ट्राचा अपमान झाला. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कर्जत छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ एकत्र येऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास रायगड जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक कर्जत शहरात झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सुरेश टोकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकारचा निषेध करण्यात आला. रायगड जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे आणि ॲडव्होकेट भाऊसाहेब मोरे, शहराध्यक्ष कर्जत शहर संभाजी भुसारी, तालुकाध्यक्ष कर्जत आणि येशू सेठ जामगरे, नेरळ जिल्हा परिषद अध्यक्ष संतोष मिसाळ, नेरळ शहराध्यक्ष आणि सदा जाधव आणि राम मोडक आणि दीपक भुसारी आणि शंकर पवार, बाळकृष्ण पाटील, पिंट्याशेठ फुलावरे, निलेश मोरे आणि सूर्यकांत नडगिरे, मंजित सिंग, मंदार पाटील, सुनील चव्हाण, शहरातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
तो पुतळा जो आहे तो कोलॅप्स झालेला आहे, पडलेला आहे. त्या स्मारकाच्या आजूबाजूच्या जे डागडुजी केली जी होती ती देखील पडलेली आहे. याचा अर्थ असा होतो की त्यांनी खूपच खूप चांगलं काम केल्यामुळे त्यांचे काही पैसे पुढे झाले नसतील किंवा कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिलेत की नाही हे देखील माहिती नाही आहे आपल्याला. कारण का हे जेव्हापासून हे सरकार आलेलं आहे महायुतीचं, तेव्हापासून फक्त भ्रष्टाचार, लोकांना त्रास देणं, ED, CD, CBI याच्या मागे लागणं हेच कामं त्यांच्याकडे होत आहेत. आमच्या पक्षाकडनं, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवार पवार पक्षाकडनं हा जो झालेला प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि ह्या प्रकारांनी संपूर्ण महाराष्ट्राची मान ही शर्मेने खाली गेलेली आहे. हे असे कॉन्ट्रॅक्टर घेऊन आणि अशी कामं करून ज्या प्रकारे आपल्या सर्व लोकांना यांनी त्रास देण्याचं काम केलेलं आहे, तर ह्या सर्व लोकांनी विचार केला पाहिजे. या मी म्हणतो आमचा पक्ष सोडा, पण सामान्य माणसाने विचार केला पाहिजे की आपण कुठे घेऊन चाललोय महाराष्ट्र माझा आणि ह्या महाराष्ट्रात कसं काय कल्याण व्हायचं हे लोकांनी ठरवलं पाहिजे.
काही या 2-4 महिन्यामध्ये इलेक्शन आहे. इलेक्शनमध्ये आपण विचार केला पाहिजे की आपण काय केलं पाहिजे नक्की बाबा म्हणून. छत्रपती शिवाजी महाराजांची यांना किंमत नसेल तर आपल्या सामान्य माणसाचं काय झालंय आणि काय पडलंय? एक लाडकी बहीण, कुठली छोटी बहीण करून योजना करून यांनी ज्या काही इथं या भूल थापा लोकांना मारलेल्या आहेत आणि अतिशय चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे, हे देखील कुठे थांबलं पाहिजे. आणि या सर्व पक्ष, आमच्या पक्षाकडनं, आमच्या अध्यक्षांकडनं, जिल्ह्याकडनं, आम्ही रायगड जिल्ह्याकडनं, तालुक्याकडनं, आमच्या शहराकडनं जाहीर निषेध करत आहोत.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.